दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, या गृहमंत्र्याचा.
बदलापूर येथील अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ दिंडोरी तालुक्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने दिंडोरी नगरपंचायतीच्या शेजारील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून काळ्या फिती लावून मूक मोर्चा काढण्यात आला.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, या गृहमंत्र्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज व फुले आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आज स्त्री ही सुरक्षित नाही आहे. तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राच्या आपल्या महाराष्ट्रात जेव्हा छत्रपती छत्रपतींचं राज्य होतं तेव्हा स्त्रीवर जा जर अन्याय झाला तर त्याच वेळेस त्या जो कोणी असेल त्याचे हात कलम आणि पाय कलम केले जात होते. आणि आज या महाराष्ट्रामध्ये स्त्री व लहान मुली, शाळेतल्या मुली ह्या सुरक्षित नाही आहे. तर आज हे सरकार करतं काय? या सर हे सरकार फक्त आज मुक्याची म्हणजे बग्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे. तर या सरकारने असं न करता आज या लाडकी बहीण जी योजना आली आणली आहे त्यांनी या निवडणुकीच्या काळात मतदानासाठी, तर ते न करता खऱ्या अर्थाने या सरकारने या महिला कशा सुरक्षित राहतील आणि या आपल्या शाळेत जाणाऱ्या मुली ह्या कशा सुरक्षित राहतील ह्याच्यासाठी कडक कायदे आणले पाहिजे. खऱ्या अर्थाने या सरकारच्या हातून जर काही या अपराधांवर जे जे अपरा जे निरा अपराधी आहे त्यांनी जे हे कृत्य केलेलं आहे घृणास्पद, तर हे कृत्य थांबण्यासाठी यांच्याकडून जर हे कार्य होत नसेल तर यांनी आमच्या हातात हे नराधम द्यावा. आम्ही खऱ्या अर्थाने या नराधर या नराधमांना खऱ्या अर्थाने लगेच जर कारवाई झाली नाही, यांच्यावर जर काही कडक कार निर्बंध झाले नाही तर अशाच या घटना घडत राहतील. तुम्ही बघा, परवा बदलापूरमध्ये ही घटना घडली, काल परत मुंबईमध्ये घडली. म्हणजे काही गोष्टी फक्त पुढे येत असतात आणि काही गोष्टी अशा आहे की महिला या आपल्या police स्टेशनमध्ये येऊन त्यांना न्याय मिळत नाही म्हणून काही गोष्टी दाबल्या जातात, कारण महिला ही कुठेच सुरक्षित नाही आहे. मी अनेक वेळा बघते की महिलांना कुठेच न्याय मिळत नाही आहे. तर खऱ्या अर्थाने आज या सगळ्या पक्षीय आणि मी माझ्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने या सरकारचा निषेध करते आणि खऱ्या अर्थाने या महिलांना सरकारने फास्ट ट्रॅकने त्या दोषीला फाशीची शिक्षा ही त्वरित द्यावी. कारण तुम्ही बघितलं तर आपले जे जो तो अपराधी होता त्याला तीनच दिवसाची कोठडी मिळालेली आहे आणि जे कोणी आंदोलक होते आपले त्यांना अकरा दिवसाची कोठडी मिळाली आहे. तर हा खऱ्या अर्थाने न्याय नाही आहे. तर सर सरकारने ह्या गोष्टींकडे खऱ्या अर्थाने लक्ष द्यावा आणि जे माझे बंधू ज्यांनी आंदोलन केलं होतं त्यांच्यावरील गुन्हे हे मागे घ्यावा ही मी विनंती करते आणि या सरकारचा जाहीर निषेध करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं राज्य शासनाच्या निषेधार्थ काल परवा जे बदलापूरमध्ये जे आमच्या भगिनीवरती अत्याचार झाला त्या आजच्या अत्याचाराच्या निषेधार्थ त्या सरकारला कुठेतरी जाग येण्यासाठी महा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या, या सरकारचा धिक्कार करता निषेध करत आहोत. देशामध्ये कलकत्ता असेल, दिल्ली असेल, मणिपूर असेल, बदलापूर असेल, या सर्व ठिकाणी सातत्याने महिलांवरती जे अत्याचार होत आहेत, आमच्या कुठल्याही माता भगिनी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत आणि सरकार आपल्या या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून जनतेची आणि ते महिलांची फसवणूक करत आहे. तर एका बाजूला दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार कुठेही थांबत नाही, म्हणून आप आम्ही सर्वजण या ठिकाणी या सरकारचा निषेध करतो. त्या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. निश्चितपणे सरकारला या ठिकाणी त्याचं उत्तर द्यावं लागेल किंवा त्याची किंमत मोजावं लागेल, अशा पद्धतीचा निषेध या ठिकाणी करून थांबतो. धन्यवाद.
सर्वात प्रथम महायुती सरकारचा महाविकास आघाडीच्या सर्व पक्ष घटक पक्षाकडून निषेध नोंदवतो आणि या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत यांचा तर सर्वपक्षीय आणि महिला युवतींकडनं धिक्कार नोंदवतो. आत्ताच आपण बघितलं का गेल्या चार पाच दिवसापासून महिला अत्याचाराचं सत्र, युवती अत्याचाराचं सत्र वाढलेलं आहे. दररोज आपण कुठेतरी एक चुकीची घटना महिलांच्या बाबतीत आणि युवतींच्या बाबतीत झालेली बघतो. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की हे सरकार महिला आणि युवतींच्या बाबतीत संरक्षण देताना, त्यांना त्यांचे हक्क बहाल करताना कुठंतरी चुकीच्या गोष्टींना पाठपुरावा आणि पाठबळ देत आहेत. आत्ताच काल परवा घोषणा केली लाडकी बहीण, लाडक्या बहिणीची अशी अवस्था जर या महाराष्ट्रात होत असेल तर कालपर्यंत असणाऱ्या या महाराष्ट्राच्या छत्रपतींनी सांभाळलेल्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला कुठेतरी काळीमा फासला जातोय. कधी काळी स्वतःची बहीण म्हणून बहीण म्हणून सो चोळी आणि साडी देणारा छत्रपतींचा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रात या सरकारच्या काळामध्ये या साडी आणि चोळीची लक्तर रस्त्यावरती काढली जात आहेत. मी तर म्हणेल या सगळ्या घटनेची जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे आणि ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे. अशा किती चौकशा समित्या नेमल्या तर आजपर्यंत या चौकशा समित्यांचं पुढं काय होत झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काल घडलेली जी शहापूरची घटना आहे, या घटनेमध्ये ज्या नराधमांनी जे कृत्य केले शाळेमध्ये त्या त्वरित फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि चौकात दिली पाहिजे. शाळांमध्ये ज्या सरकारी शाळा आहेत त्याचप्रमाणे ज्या काही प्रायव्हेट शाळा आहेत या शाळांमध्ये सौर सुरक्षतेचे किती बाबी आपण पडताळून पाहिले आहेत. मी शिक्षण मंत्र्यांना आपल्या आपल्या माध्यमातून तंबी देऊन इच्छितो की आपण या सरकारी आणि वैयक्तिक शाळांमध्ये असणाऱ्या सर्व सुरक्षिततेच्या चाचण्या घेतल्या पाहिजे आणि त्यानंतरच त्या शाळांच्या पुढे भविष्यामध्ये आणि चालू असलेल्या शाळांच्या परवानग्या कायम केल्या पाहिजे. मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सरकारचा परत एकदा धिक्कार करतो आणि या सरकारने जबाबदारी घेऊन आणि राजीनामे सर्व मंत्र्यांनी दिले पाहिजे अशा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूरमध्ये जी काही घटना घडली तिच्यात का गुन्हा नोंदवण्यासाठी जितका वेळ लागला तितका वेळ लागायला नव्हता पाहिजे. पण काल कुणीतरी एक सदावर्ते म्हणून ज्यांनी या आंदोलनाला विरोध करून बंदी या काय आंदोलनाला आणली, याच्या याच्यावर एवढ्या लवकर कारवाई कशी काय झाली, हा पण मी या निमित्ताने निषेध करतो. आणि हे जे काही सरकार चालू आहे हे संविधानाला धरून नाही आहे, या सरकारचा पण मी निषेध करतो. आणि काल जो काही निर्णय झाला याचा पण मी शिवसेना दिंडोरी तालुका आणि महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik कळवण रोडने मूकमोर्चा तहसील कार्यालयावर दाखल झाला. यावेळी police उपनिरीक्षक वडजे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष दत्तात्रय पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष शैला उफाडे, शहर अध्यक्ष नरेश देशमुख, शिवसेना शहर प्रमुख संतोष मुरकुटे, सचिन आव्हाड, किरण कांबळे, उत्तम उगले, अरुण गायकवाड, निलेश शिंदे, विजय पवार, राजू गुरुळे, नारायण राजगुरू, विठ्ठलराव अपसुंदे, शांताराम चांदोस्कर, वसंत थेटे, संगम देशमुख, नितीन आव्हाड, जलील शेख, भाऊराव शिंदे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.